तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sarkari Job Update चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त आणि भारी व्हिडिओ झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माहिती शिपाई कामगार भरतीबद्दल सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जरा स्किप न करता आजचा व्हिडिओ ते पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला जर अशाच प्रकारे नवनवे व्हिडिओ जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो तुम्हाला अशाच प्रकारे नवनवे व्हिडिओ दररोज मिळून जाईल. तर मित्रांनो, तुम्ही जर समजा आपला Telegram चॅनल जॉईन नसेल तर Telegram चॅनल जॉईन करा, कारण की मित्रांनो तिथे तुम्हाला पी डी एफ आणि सर्व जे माहिती राहते मित्रांनो भरतीची ते तुम्हाला देत असतो. तर मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर आपला Telegram चॅनल ते जॉईन करून घ्या. तर मित्रांनो, चला जरा वेळ न घालता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बघू शकता इथं भरती विभाग माजी सैनिक आरोग्य विभागद्वारे जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरती प्रकार बघू शकता, सरकारी विभागात नोकरी मिळण्याची चांगली संधी आहे. आणि तशाच प्रकारे भरती श्रेणी बघू शकता, केंद्र सरकार अंतर्गत ही भरती केली जात आहे. पदाचे नाव बघू शकता, शिपाई, सफाई कर्मचारी, वाहन चालक, महिला परिचर, डेटा एंट्री ऑपरेटर व इतर पदांची भरती होत आहे. आणि या भरतीमध्ये वेतन बघू शकता, अठरा हजार ते तीस हजारपर्यंत तुम्हाला रुपये एवढी झालेल्या उमेदवारांना पगार मिळणार आहे. आणि अर्ज पद्धती बघू शकता, ऑफलाईन ऑफलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज जे आहे ते मागवू शकता मित्रांनो. आणि पदाचे नाव बघू शकता, वैद्यकीय अधिकारी, दत्तक अधिकारी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, नर्सिंग असिस्टंट, शिपाई, डेंटल हायजिनिस्ट, सफाईवाला, चालक, फार्मासिस्ट, महिला परिचय, फिजिओथेरपिस्ट, डेटा एंट्री ऑपरेटर एवढी जे मित्रांनो ते पदे आहे मित्रांनो या भरतीमध्ये. आणि तशाच प्रकारे खाली बघू शकता अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक म्हणजे मित्रांनो शेवटची तारीख कोणती आहे बघू शकता, नऊ मार्चपर्यंत हे जे फॉर्म मित्रांनो ते चालणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म जे आहे ते भरून टाकजा. आणि मुलाखतीचा पत्ता बघू शकता, मुलाखत एम सीचे मुख्य gate, Puntala gate, V S N Nagpur zero सात या पत्त्यावर जे मित्रांनो ते तुम्ही पाठवू शकता मित्रांनो अर्ज तुमचा. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया आपल्या अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.